नीरज वाघमारे यांना विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
झाल्यानंतर काय होते त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मी स्वतः डॉक्टर नीरज वाघमारे. निवडणुकीचा फटका बसल्यानंतर, खूप मोठी हिंमत घेतल्यानंतर आणि निवडणुकीत पडल्यानंतर पुन्हा आठ दिवसात उभं होऊन मंचावर भाषण द्यायला किती जड अंतकरणाने बोलावं लागते हे माझ्यापेक्षा जास्त कोणी समजू शकत नाही. आंबेडकर तेव्हाही क्रांतिकारी होते आणि आजही आहे. आंबेडकरांनी ज्या ज्या वेळेस बदल घडवला तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी घडवला. त्याच्यानंतर आज त्यांचे नातू बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यांनी राजकारणामध्ये बदल कसा घडवला ते माझ्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना कळेल. वयाच्या पस्तीशीमध्ये एका नेताजी नगरसारख्या झोपडपट्टीमध्ये जन्माला आलेल्या मला बाळासाहेब आंबेडकरांनी तिकीट दिली, एका पक्षाची तिकीट दिली. एकीकडे करोडो रुपये घेऊन उमेदवार उभे असतात, पण आंबेडकर असा आहे का आपल्या कार्यकर्त्याला जपणारा का एक माणूस आहे. असे जर माणसं नसले राजकारणात तर राजकारण संपून जाईल. तुम्हाला सर्वांना फुले, शाहू, आंबेडकर हे मोठमोठे नावं फार आवडतात. चौदा एप्रिल आली, सर्वांनी पांढऱ्या साड्या.
माननीय अध्यक्ष.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, कार्यांना मी अभिवादन करतो. आजच्या या महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिन आणि महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित स्मृती पर्व दोन हजार चोवीस च्या आजच्या या तीस तारखेच्या सत्राचे अध्यक्ष, आता जे इथून गेले वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धीरज वाघमारे, ज्यांनी मला इथं आमंत्रित केलं ते बानाईचे राज्य उपाध्यक्ष. त्यांनी चार आश्रम मांडले, बुद्धांनी चार आश्रम काढून टाकले. म्हणे म्हातारपणात संन्यास घेता येतो, ते म्हणले नाही, कधी घेता येतो. त्यांनी चार वर्ण मांडले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. ते म्हणले नाही, कुणीही संघामध्ये या. जिंकू शकतो का आपण? जिंकायसाठी काय करावं लागेल याची जर आपण समाजशास्त्रीय जर चिकित्सा करायला लागलो, राजकीय चिकित्सा करायला लागलो, तर आपल्याला लक्षात येतं की अरे असं तर घडणारच होतं, असं तर घडणारच होतं.
आणि मग असंच जर घडणार आहे तर मग आपल्या राजकारणाचं काय करायचं, समाजकारणाचं काय करायचं, काही उपाय आहे की नाही, काही मार्ग आहे की नाही? मग हे जे चाललंय आपलं, रोज उठतो आपण, बाबासाहेबांचं नाव घेतो, जसं त्यांनी उल्लेख केला की बाबा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतो, गर्दी करतो, कपडे घालतो, भाषणं करतो, सजवतो घरं, मग याचं काहीच का नाही, याच्यातून काहीच साध्य होणार नाही का? आणि म्हणून मी असं ठरवलं की काही थोडंसं बेसिक आपण बोलूया, बेसिक चर्चा करूया, उगाच मोठं मोठं भाषण नको. जरी ते परिचय सरांनी वाचला असला फार मोठा, तरी माझा काही तसा पिंड नाही की फार काहीतरी लफेदार बोलावं असं. काही एक दोन गोष्टी तुम्हाला समजून सांगाव्यात, कदाचित त्या तुम्हाला माहीतही आहेत, अनेक जण अभ्यासक आहेत. आता असं आपल्याकडे कुठे कुणी राहिलं नाही की तुमच्यामधला कुणीतरी एक यावा आणि त्यांनी सगळ्याला प्रबोधन करावं, असं काही कोणी विद्वान नाही, मी त्यातला नाही. पण याच्याकडे मी कसा पाहतो, मला काय वाटतं हे मात्र मी तुम्हाला सांगू शकतो. अनेक गोष्टी तुम्हाला त्याच्यातल्या माहीत पण असण्याची शक्यता आहे, पण आपण एक सूत्र रूपानं काही समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर पहिली गोष्ट तर ही आहे की जेव्हा आपण म्हणतो की फुले आंबेडकरी चळवळ, तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की फुले आंबेडकरी चळवळीमध्ये राजकारण हा एक छोटा घटक आहे, तो महत्वाचा जरूर आहे, प्राधान्याचा जरूर आहे, पण तोच काही एकमेव घटक नाही. पण आता आपल्याला अशी अवस्थेला आपण आलेलो आहोत की निवडणुका आणि निवडणुकीतील यश हेच जणू काही आपल्या चळवळीचं यश आहे अशी आपली धारणा झाली. आणि मग त्या याच्यामध्ये आपला पराभव झाला की जणू काही आता आपल्यात काहीच राहिलेलं नाही, आता काय होईल आपल्या चळवळीचं असं वाटायला लागलं. आणि मग कृपा करून दलित चळवळ आणि दलित राजकारण हे थोडं सुट करून बघायला पाहिजे. त्याचा भाग आहे, मी परत परत म्हणतोय की राजकारण मी याचा अर्थ दुय्यम मानतोय असं नाही. राजकारण हा प्रधान गोष्ट आहे, महत्वपूर्ण गोष्ट आहे, पण त्याला सपोर्टिव्ह जी एक चळवळ लागते, मग ती सामाजिक असेल, ती सांस्कृतिक असेल, ती शैक्षणिक असेल, या आघाड्यांचं पण आपण काय केलं याचं पण आपण परीक्षण केलं पाहिजे, याचा पण आपण विचार केला पाहिजे. आणि हे काही मी काही मी फार कुठून तरी नवीन काहीतरी आणून सांगायला असं नाही. आपण बाबासाहेबांच्या जीवन कार्याचं, फुले आंबेडकरांच्या चळवळीचं, त्यांच्या विचार कार्याचं जरी परिशीलन केलं, बारीक सूत्र जर पकडलं तर आपल्याला लक्षात येतं काही गणित आपले सुटू शकतात. जसं गणितामध्ये सूत्र असतात काही, त्या सूत्रामध्ये आकडे टाकले की आपल्याला उत्तरं मिळतात. तसं बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचं जीवन, त्यांचं कार्य, त्यांचा विचार, त्यांनी काही सूत्र दिलेली आहेत आपल्याला. फक्त एवढंच झालं, मी जसं म्हणालो विषयामध्ये की दिशाभूल झाली आपली.
जी सूत्र आपली नाही त्या सूत्रालाच आपण आपले सूत्र मानायला लागलो आणि त्याचा जो परिणाम येऊ लागला त्या परिणामामुळे व्यथित झाला. तर मी दोन तीन गोष्टी या अनुषंगाने बोलणार आहे, जास्त काही बोलणार नाही, कारण बराच बराच वेळ झालेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की मला सतत असं वाटतं, तुम्हालाही वाटू शकतं, वाटतं सगळ्यांनाच, की भारतामध्ये किंवा भारतामध्ये म्हणण्यापेक्षा विश्वामध्ये म्हणायला हरकत नाही, आपण असे एक समूह आहोत की ज्याला एवढा संपन्न वारसा मिळालेला आहे. वैचारिक वारसा, सामाजिक शैक्षणिक वारसा, इतका महान नेता दुसऱ्या कुठल्याही समूहाला मिळालेला नाही. म्हणजे खरंच आपला गर्व करावा, अभिमान बाळगावा, ढोल पिटावेत, आनंदानं नाचावं, काय जे करायचं ते करावं, इतका मोठा वारसा मिळालेला. आणि इतका मोठा वारसा असताना देखील आपल्यामध्ये कधी कधी हिंमत हरल्यासारखं होतं. ते हरू नका. मला सांगायचं एवढंच आहे, पहिल्या या सगळ्या तिथून येण्याचा उद्देश हाच आहे की हरण्याचं काहीच कारण नाही, नाउमेद होण्याचं काहीच कारण नाही. समाजाच्या जीवन समाज जीवनामध्ये, त्यातल्या त्यात राजकारणामध्ये अप्स अँड डाऊन्स येतात. राजकारण सर्वस्व मानून आपल्याला चालता येणार नाही, ते प्रधान आहेच. तर बाबासाहेब आणि फुले ही अशी मंडळी आहे की ज्यांनी एक आपल्याला विराट स्वप्न दिलेलं आहे, भव्य स्वप्न दिलेलं आहे. हे छोटं मोठं स्वप्न नाही. विधानसभा किंवा अजून काहीतरी चार दोन निवडून आले असते समजा, आपले दहा आले असते, पंधरा आले असते, पण त्यांना आपण काही जग जिंकत नाही. आणि त्यामुळे ते पाच दहा जे आपण अपेक्षित होतो, पंधरा अपेक्षित होतो, ते आले नाही म्हणून आपल्याला काही फार हे करायचं गरज नाही. बाबासाहेबांनी फुल्यांनी आपल्याला एका विराट स्वप्नाला बांधून दिलेलं आहे, एक भव्य स्वप्न दिलेलं आहे. आणि म्हणून तर आपण त्याला विश्व नेते म्हणतो, विश्व काय विश्वरत्न म्हणतो. काय पाहत होते फुले किंवा फुले किंवा बाबासाहेब, एका परंपरा आहे आपल्याकडे. मी माझ्या विद्यार्थ्यांना म्हणत असतो, आपण प्रतिज्ञा म्हणतो, प्रतिज्ञा, आणि प्रतिज्ञेमध्ये लहानपणापासून म्हणतो प्रतिज्ञा की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि माझ्या देशातल्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. पण कुठल्याही शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, पुस्तकामध्ये आम्हाला सांगितलं नाही कुठल्या परंपरा आहेत बाबा आपल्या की त्याचा अभिमान बाळगावा. कुठल्या परंपरा आहेत की स्त्रीला माणूस मानायचं नाही, ही परंपरा आहे आपली. माणसांना पाणी पिऊ द्यायचं नाही, त्याला मंदिरात येऊ द्यायचं नाही, ही परंपरा आहे आपली. आणि मी हे जुनं सांगत नाही, आत्ताच सांगतोय. अजूनही उत्तर भारतामध्ये, बिहारमध्ये काही देश, काही गावं आहेत की तिथं बायकांना चप्पल घालता येत नाही, अस्पृश्य बायकांना. आत्ता आत्ताची घटना आपण पाहिली की ते लहान मुलगा त्या माठाला शिवला म्हणून त्याला बेदम मारला, मरून गेलं पोरगं. मी काही काही अठराशे सत्तावन्नची काही कधीतरी पेशवाईची गोष्ट सांगत नाही.
कुठल्या परंपरांचा अभिमान बाळगायचा? कधीतरी सांगा मला की कुठल्या परंपरा आहे. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या ज्या विषम परंपरा आहेत, माणसाला हीन मानणाऱ्या परंपरा आहेत, स्त्रियांना तुच्छ लेखणाऱ्या परंपरा आहेत, त्या परंपरांचा अभिमान नाही आहे.
हॅलो.
परंपरा कुठली आहे? तर परंपरा बुद्धाची आहे, परंपरा नानकाची आहे, परंपरा कबीराची आहे, परंपरा संत रविदासाची आहे, परंपरा तुकारामाची आहे, परंपरा बसवेश्वरांची आहे, परंपरा गाडगे बाबांची आहे, फुल्यांची आहे, शाहू महाराजांची आहे, बाबासाहेबांची.
हॅलो. नाही, काहून? बाहेर होतो, काहून? काय म्हटलं? हो, कोण बोलतं? बोला ना दादा.
अशी एक परंपरा आहे. ही समतेची परंपरा आहे, माणुसकीची परंपरा आहे, मानवी कल्याणाची परंपरा आहे.
कुठं जायचं होतं? अरे मी तर बाहेर आहो का?
आणि या परंपरेची आपण पाईक आहोत, त्या दुसऱ्या परंपरेची नाही. त्या दुसऱ्या तर माणसाला तुच्छ लेखणार आहे, माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणार आहे, माणसा माणसामध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावणाऱ्या परंपरा आजही आहेत. आता जे लोक निवडून आले आपण म्हणतो ते त्याच परंपरेचे वाहक आणि पाईक आहेत. काय परंपरा दिसते आपल्याला, ती जास्त वेळ घेणार नाही आपल्याला म्हणाल की तथागत गौतम बुद्ध हे जे घराच्या बाहेर पडले, बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्याच्या धम्मामध्ये लिहिलं की ते तीन दृश्य पाहून बाहेर नाही पडले तर रोहिणी नदीचा पाण्याचा जो कलह निर्माण झाला आणि या कलह आणि रक्तपात होऊ नये म्हणून ते घराबाहेर पडले. म्हणजे ते स्वतःला दुःख झालं, मी म्हातारा होईल, मी आजारी पडेल, मी मरेल, याच्यातून मला मुक्ती पाहिजे म्हणून सिद्धार्थ घराबाहेर पडला नाही. तर माणसा माणसातील कलह मिटला पाहिजे, वैरभाव मिटला पाहिजे, रक्तपात होता कामा नये आणि याच्यावरचं सोल्युशन, याच्यावरचा उपचार, याच्यावरचा उपाय शोधावा म्हणून सिद्धार्थ घराबाहेर पडला. त्यांनी कशाचा शोध लावला? दुःख मुक्तीचा. बुद्ध काय पाहत होते की दुःखमुक्त समाज निर्माण करायचा, कुणीही दुःखी असता कामा नये. आणि मग त्यांनी ते दुःख का होतं, दुःखाचं कारण आहे, दुःख नष्ट कसं करता येतं, ते सगळं मांडलं. आणि हे कुणासाठी मांडलं? वैदिकांच्या विरोधात होते तथागत गौतम. जिंकू शकतो का आपण? जिंकायसाठी काय करावं लागेल याची जर आपण समाजशास्त्रीय जर चिकित्सा करायला लागलो, राजकीय चिकित्सा करायला लागलो, तर आपल्याला लक्षात येतं की अरे असं तर घडणारच होतं, असं तर घडणारच होतं. आणि मग असंच जर घडणार आहे तर मग आपल्या राजकारणाचं काय करायचं, समाजकारणाचं काय करायचं, काही उपाय आहे की नाही, काही मार्ग आहे की नाही? मग हे जे चाललंय आपलं, रोज उठतो आपण, बाबासाहेबांचं नाव घेतो, जसं त्यांनी उल्लेख केला की बाबा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतो, गर्दी करतो, कपडे घालतो, भाषणं करतो, सजवतो घरं, मग याचं काहीच का नाही, याच्यातून काहीच साध्य होणार नाही का? आणि म्हणून मी असं ठरवलं की काही थोडंसं बेसिक आपण बोलूया, बेसिक चर्चा करूया. उगाच मोठं मोठं भाषण नको. जरी ते परिचय सरांनी वाचला असला फार मोठा, तरी माझा काही तसा पिंड नाही की फार काहीतरी लफेदार बोलावं असं. काही एक दोन गोष्टी तुम्हाला समजून सांगाव्यात, कदाचित त्या तुम्हाला माहीतही आहेत. अनेक जण अभ्यासक आहेत. आता असं आपल्याकडे कुठे कुणी राहिलं नाही की तुमच्यामधला कुणीतरी एक यावा आणि त्यांनी सगळ्याला प्रबोधन करावं, असं काही कोणी विद्वान नाही, मी त्यातला नाही. पण याच्याकडे मी कसा पाहतो, मला काय वाटतं हे मात्र मी तुम्हाला सांगू शकतो. अनेक गोष्टी तुम्हाला त्याच्यातल्या माहीत पण असण्याची शक्यता आहे, पण आपण एक सूत्र रूपानं काही समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर पहिली गोष्ट तर ही आहे की जेव्हा आपण म्हणतो की फुले आंबेडकरी चळवळ, तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की फुले आंबेडकरी चळवळीमध्ये राजकारण हा एक छोटा घटक आहे. तो महत्वाचा जरूर आहे, प्राधान्याचा जरूर आहे, पण तोच काही एकमेव घटक नाही. पण आता आपल्याला अशी अवस्थेला आपण आलेलो आहोत की निवडणुका आणि निवडणुकीतील यश हेच जणू काही आपल्या चळवळीचं यश आहे अशी आपली धारणा झाली. आणि मग त्या याच्यामध्ये आपला पराभव झाला की जणू काही आता आपल्यात काहीच राहिलेलं नाही, आता काय होईल आपल्या चळवळीचं असं वाटायला लागलं. आणि मग कृपा करून दलित चळवळ आणि दलित राजकारण हे थोडं सुट करून बघायला पाहिजे. त्याचा भाग आहे. मी परत परत म्हणतोय की राजकारण मी याचा अर्थ दुय्यम मानतोय असं नाही. राजकारण हा प्रधान गोष्ट आहे, महत्वपूर्ण गोष्ट आहे, पण त्याला सपोर्टिव्ह जी एक चळवळ लागते, मग ती सामाजिक असेल, ती सांस्कृतिक असेल, ती शैक्षणिक असेल, या आघाड्यांचं पण आपण काय केलं याचं पण आपण परीक्षण केलं पाहिजे, याचा पण आपण विचार केला पाहिजे. आणि हे काही मी काही मी फार कुठून तरी नवीन काहीतरी आणून सांगायला असं नाही. आपण बाबासाहेबांच्या जीवन कार्याचं, फुले आंबेडकरांच्या चळवळीचं, त्यांच्या विचार कार्याचं जरी परिशीलन केलं, बारीक सूत्र जर पकडलं तर आपल्याला लक्षात येतं काही गणित आपले सुटू शकतात. जसं गणितामध्ये सूत्र असतात काही, त्या सूत्रामध्ये आकडे टाकले की आपल्याला उत्तरं मिळतात. तसं बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचं जीवन, त्यांचं कार्य, त्यांचा विचार, त्यांनी काही सूत्र दिलेली आहेत आपल्याला. फक्त एवढंच झालं, मी जसं म्हणालो विषयामध्ये की दिशाभूल झाली आपली. जी सूत्र आपली नाही त्या सूत्रालाच आपण आपले सूत्र मानायला लागलो आणि त्याचा जो परिणाम येऊ लागला त्या परिणामामुळे व्यथित झाला.
तर मी दोन तीन गोष्टी या अनुषंगानं बोलणार आहे, जास्त काही बोलणार नाही, कारण बऱ्याच बराच वेळ झालेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की मला सतत असं वाटतं, तुम्हालाही वाटू शकतं, वाटतं सगळ्यांनाच, की भारतामध्ये किंवा भारतामध्ये म्हणण्यापेक्षा विश्वामध्ये म्हणायला हरकत नाही, आपण असे एक समूह आहोत की ज्याला एवढा संपन्न वारसा मिळालेला आहे. वैचारिक वारसा, सामाजिक शैक्षणिक वारसा, इतका महान नेता दुसऱ्या कुठल्याही समूहाला मिळालेला नाही. म्हणजे खरंच आपला गर्व करावा, अभिमान बाळगावा, ढोल पिटावेत, आनंदानं नाचावं, काय जे करायचं ते करावं, इतका मोठा वारसा मिळालेला आहे. आणि इतका मोठा वारसा असताना देखील आपल्यामध्ये कधी कधी हिंमत हरल्यासारखं होतं. ते हरू नका. मला सांगायचं एवढंच आहे, पहिल्या या सगळ्या तिथून येण्याचा उद्देश हाच आहे की हरण्याचं काहीच कारण नाही, नाउमेद होण्याचं काहीच कारण नाही. समाजाच्या जीवन समाज जीवनामध्ये, त्यातल्या त्यात राजकारणामध्ये अप्स अँड डाऊन्स येतात. राजकारण सर्वस्व मानून आपल्याला चालता येणार नाही, ते प्रधान आहेच. तर बाबासाहेब आणि फुले ही अशी मंडळी आहे की ज्यांनी एक आपल्याला विराट स्वप्न दिलेलं आहे, भव्य स्वप्न दिलेलं आहे. हे छोटं मोठं स्वप्न नाही. विधानसभा किंवा अजून काहीतरी चार दोन निवडून आले असते समजा, आपले दहा आले असते, पंधरा आले असते, पण त्यांना आपण काही जग जिंकत नाही. आणि त्यामुळे ते पाच दहा जे आपण अपेक्षित होतो, पंधरा अपेक्षित होतो, ते आले नाही म्हणून आपल्याला काही फार हे करायचं गरज नाही. बाबासाहेबांनी फुल्यांनी आपल्याला एका विराट स्वप्नाला बांधून दिलेलं आहे, एक भव्य स्वप्न दिलेलं आहे. आणि म्हणून तर आपण त्याला विश्व देते म्हणतो, विश्व काय विश्वरत्न म्हणतो. काय पाहत होते फुले किंवा फुले किंवा बाबासाहेब, एका परंपरा आहे आपल्याकडे. मी माझ्या विद्यार्थ्यांना म्हणत असतो, आपण प्रतिज्ञा म्हणतो, प्रतिज्ञा, आणि प्रतिज्ञेमध्ये लहानपणापासून म्हणतो प्रतिज्ञा की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि माझ्या देशातल्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. पण कुठल्याही शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, पुस्तकामध्ये आम्हाला सांगितलं नाही कुठल्या परंपरा आहेत बाबा आपल्या की त्याचा अभिमान बाळगावा. कुठल्या परंपरा आहेत की स्त्रीला माणूस मानायचं नाही, ही परंपरा आहे आपली. माणसांना पाणी पिऊ द्यायचं नाही, त्याला मंदिरात येऊ द्यायचं नाही, ही परंपरा आहे आपली. आणि मी हे जुनं सांगत नाही, आत्ताच सांगतोय. अजूनही उत्तर भारतामध्ये, बिहारमध्ये काही देश, काही गावं आहेत की तिथं बायकांना चप्पल घालता येत नाही, अस्पृश्य बायकांना. आत्ता आत्ताची घटना आपण पाहिली की ते लहान मुलगा त्या माठाला शिवला म्हणून त्याला बेदम मारला, मरून गेलं पोरगं. मी काही काही अठराशे सत्तावन्नची काही कधीतरी पेशवाईची गोष्ट सांगत नाही. कुठल्या परंपरांचा अभिमान बाळगायचा कधीतरी सांगा मला की कुठल्या परंपरा आहेत. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या ज्या विषम परंपरा आहेत, माणसाला हीन मानणाऱ्या परंपरा आहेत, स्त्रियांना तुच्छ लेखणाऱ्या परंपरा आहेत, त्या परंपरांचा अभिमान नाही.
हॅलो.
परंपरा कुठली आहे? तर परंपरा बुद्धाची आहे, परंपरा नानकाची आहे, परंपरा कबीराची आहे, परंपरा संत रविदासाची आहे, परंपरा तुकारामाची आहे, परंपरा बसवेश्वरांची आहे, परंपरा गाडगेबाबांची आहे, फुल्यांची आहे, शाहू महाराजांची आहे, बाबासाहेबांची.
हॅलो. नाही, काहून? बाहेर होतो, काहून? काय म्हटलं? हो, कोण बोलतं? बोला ना दादा.
अशी एक परंपरा आहे. ही समतेची परंपरा आहे, माणुसकीची परंपरा आहे, मानवी कल्याणाची परंपरा आहे.
कुठं जायचं होतं? अरे मी तर बाहेर आहो का रे?
आणि या परंपरेची आपण पाईक आहोत, त्या दुसऱ्या परंपरेची नाही. त्या दुसऱ्या तर माणसाला तुच्छ लेखणार आहे, माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणार आहे, माणसा माणसामध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावणाऱ्या परंपरा आजही आहेत. आता जे लोक निवडून आले आपण म्हणतो ते त्याच परंपरेचे वाहक आणि पाईक आहेत. काय परंपरा दिसते आपल्याला, ती जास्त वेळ घेणार नाही आपल्याला म्हणाल की तथागत गौतम बुद्ध हे जे घराच्या बाहेर पडले, बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्याच्या धम्मामध्ये लिहिलं की ते तीन दृश्य पाहून बाहेर नाही पडले तर रोहिणी नदीचा पाण्याचा जो कलह निर्माण झाला आणि या कलह आणि रक्तपात होऊ नये म्हणून ते घराबाहेर पडले. म्हणजे ते स्वतःला दुःख झालं, मी म्हातारा होईल, मी आजारी पडेल, मी मरेल, याच्यातून मला मुक्ती पाहिजे म्हणून सिद्धार्थ घराबाहेर पडला नाही. तर माणसा माणसातील कलह मिटला पाहिजे, वैरभाव मिटला पाहिजे, रक्तपात होता कामा नये आणि याच्यावरचं सोल्युशन, याच्यावरचा उपचार, याच्यावरचा उपाय शोधावा म्हणून सिद्धार्थ घराबाहेर पडला. त्यांनी कशाचा शोध लावला? दुःख मुक्तीचा. बुद्ध काय पाहत होते की दुःखमुक्त समाज निर्माण करायचा, कुणीही दुःखी असता कामा नये. आणि मग त्यांनी ते दुःख का होतं, दुःखाचं कारण आहे, दुःख नष्ट कसं करता येतं, ते सगळं मांडलं. आणि हे कुणासाठी मांडलं? वैदिकांच्या विरोधात होते तथागत गौतम. थोडा विचार करून म्हटलं की आपल्याला जी दिशा वाटते ती बऱ्याचदा दिशाभूल आहे. आता अतिशय मनस्वी असं निवेदन धीरज वाघमारे यांनी केलं, अतिशय मनापासून ते बोलले. आता आणि आपल्याला वाईट वाटलं की बाबा इतकी मेहनत केली, इतका तरुण मुलगा आहे आणि त्याला वाटलं की आपण आंबेडकरी राजकारण करावं, पराभव झाला आणि त्याच्या मनाला लागली ती गोष्ट. पण खरंच वस्तुस्थिती काय आहे?